तर आपण हेल्थ इन्शुरन्स विषयी दुसऱ्या टप्प्यात जाणून घेत आहोत आणि खूप महत्वाची गोष्ट आहे जी आपल्याला माहिती असणं फार गरजेचं आहे. म्हणजे आपण डायरेक्ट ऍडमिट कधीही होऊ नये, कसं ऍडमिट व्हावं, कशी ऍडमिट प्रोसिजर असावी, हे साठी आजचा व्हिडिओ कृपया सेव्ह करून ठेवावा. अगदी मुद्देसूद मी सांगणार आहे, जे लिहून काढले तेच आपणास सांगणार आहे, वाचून दाखवणार आहे, कारण की बोलण्यामुळे काय होतंय, विषय भरकटला जातोय. त्यामुळे आता बघा महत्वाच्या गोष्टी. टाईप हॉस्पिटल सोडून अदर हॉस्पिटलमध्ये जात असाल किंवा गेला आहात तर या गोष्टी तुम्हाला माहिती असणे अत्यावश्यक आहे. पहिली गोष्ट, कोणत्याही कारणास्तव म्हणजे ऍक्सिडेंट सोडून फक्त कोणत्याही कारणास्तव टाईप अथवा अदर हॉस्पिटल मध्ये जाण्याची वेळ आली असेल तर आपण चालू अवस्थेत ज्या फॅमिली डॉक्टरकडे आपली ट्रीटमेंट चालू होती त्यांचे प्रिस्क्रिप्शन लेटर असावे, तुमच्याकडे असणे गरजेचं आहे. शिवाय त्या डॉक्टरांच्या लेटर पॅडवर त्यांनी नमूद करून देणे गरजेचे आहे की सध्या ह्या पेशंटला ऍडमिट करणे का गरजेचे आहे. हे लेटर घेऊनच ऍडमिट प्रोसिजर करा अदर हॉस्पिटलमध्ये गेल्यावर किंवा टाईप हॉस्पिटलमध्ये गेल्यानंतर सुद्धा. फॅमिली डॉक्टर, आता दुसरा मुद्दा, फॅमिली डॉक्टरांचे प्रिस्क्रिप्शन लेटर असल्याशिवाय कोणत्याही अदर हॉस्पिटलला जाणे मेडिकल हेल्थ इन्शुरन्स क्लेमच्या दृष्टीने अयोग्य आहे, त्याला अयोग्य मानलं जाते. म्हणजे तुम्ही आधी कोणतीच ट्रीटमेंट न घेता डायरेक्ट ऍडमिट व्हायला गेलात तर ती खरोखरच चुकीची पद्धत आहे, ऍक्सिडेंट सोडून. तिसरा मुद्दा, स्वतःहून बरं वाटत नाही म्हणून घरच्या घरीच गोळ्या घेऊन बरं होत नाही याची वाट पाहणे व त्यामुळे काही कॉम्प्लिकेशन्स वाढणे किंवा विकनेसपणा येणे, ऐनवेळी अदर हॉस्पिटल म्हणजे ऐनवेळेसच आपल्याला हॉस्पिटलाइज होण्याची गरज भासणे, अशा वेळेस हे सुद्धा मेडिकल क्लेमच्या दृष्टीने अयोग्य आहे. त्यामुळे डॉक्टरांच्या सल्ल्याशिवाय कोणत्याही गोळ्या आपण घरच्या घरी घेऊ नये. एखादी घेतली ठीक आहे, पण दुसऱ्या वेळेस जर घ्यायची वेळ आली तर प्रथम आधी फॅमिली डॉक्टरांना जाऊन भेटणे गरजेचं आहे आणि त्यांच्या सांगण्यानंतरच औषध पाणी घेणे. चौथा मुद्दा, आपण ऍडमिट रात्री अपरात्री होत असाल तर ते हॉस्पिटलच असावे, क्लिनिक नसावे. यापूर्वी व्हिडिओत पण मी सांगितलेलं आहे. व डॉक्टर MD अथवा MBBS असावे, BHMS नसावे. ही सर्वस्वी जबाबदारी ही पॉलिसी धारकाची आहे. त्यावेळी तुम्हाला कोणी सल्ला द्यायला नसणार आहे. त्यामुळे लक्षात ठेवायचं, MD doctor आणि हॉस्पिटलमध्येच जायचं आहे आपल्याला. पाचवा मुद्दा, आपण ऍडमिट प्रोसिजर करत असता तेव्हा प्रत्यक्ष MD MBBS डॉक्टरांशी बोलणे क्लिअर करावे. त्यांना सांगावं की माझी हेल्थ इन्शुरन्स पॉलिसी आहे, कोणत्या कंपनीची आहे, त्या कंपनीचं नाव देखील सांगावं. डॉक्टर लोकांना माहिती असते कंपनीशी आहे, त्याचं कंपनीचं नाव सांगावं व सध्या त्यांना रिक्वेस्ट करावी की सध्या मी हे पैसे पेईंग मध्ये करत आहे आणि त्याची फाईल मला डिस्चार्ज समरी अशी योग्य पद्धतीने मिळावी की जेणेकरून तो माझा पे केलेले पैसे मला मिळतील. मग तुमचा क्लेम 100% आहे, 70%, 80% आहे, त्या ज्या टक्केवारीप्रमाणे तुमचा क्लेम हेल्थ इन्शुरन्स आहे त्या हिशोबाने तुम्हाला ते पैसे मिळतील.
अशी डिस्चार्ज समरी मला आपण देऊ शकाल का याची खात्री करून घ्यावी. आता मगच ऍडमिट करावे. ही टीप आधी महत्वाची, पुढची टीप लक्षात घ्या. अशा वेळी पेशंटची हालत लक्षात घेऊनच पुढील सर्व बाबी करण्यात. पेशंट जर खरंच खूप सिरियस असेल तर टाईप हॉस्पिटलला जाणे योग्य, हे सर्वस्वी तुमच्यावर अवलंबून आहे, म्हणजे पॉलिसी धारकावरती. सहावा मुद्दा, ऍडमिट प्रोसिजर नंतरची सर्व मेडिकल व लॅब बिलं ही पक्की असावी. त्यावर सही शिक्का MD MBBS doctor यांचाच असावा. ही देखील सर्वस्वी जबाबदारी पॉलिसी धारकाचीच आहे. इथं तुम्हाला एजंट कोणतीही मदत करू शकत नाही, तो तुम्हाला फक्त सांगू शकतो की असं करा तसं करा, बाकी सगळं प्रोसिजर ही तुमची तुम्हालाच करायची आहे. सातवा, डिस्चार्ज समरी नीट करून देण्याची विनंती हॉस्पिटलला आपणच करावी. त्यावेळी हा मेडिकल क्लेम फॉर्म एक असतो, तो त्यांच्याकडूनच भरून घ्यावा. शक्यतो बऱ्याच रिसेप्शन्स वरती काय होतं, तो क्लेम फॉर्म ती भरून द्यायचं टाळाटाळ करतात, पण तसं त्यांनी हॉस्पिटलवाल्यांनी पण करू नये. आणि त्यांना सांगावं की मला समजत नाहीये, तुम्ही मला कृपया हा फॉर्म भरून द्या, कारण की त्याचे खरोखरच लिहिण्याची पद्धत आहे, त्याची कॅटेगरी असते ती सगळी वेगवेगळी असती. रेग्युलर डॉक्टरांना सुद्धा तो फॉर्म भरता येत नाही, त्यामुळे ती जबाबदारी आपण स्वतः घेऊ नये. आणि एजंटला पण म्हणू नये की तुम्ही भरा सर, तुम्ही भरा, कारण की त्यातल्या नावाव्यतिरिक्त बऱ्याच गोष्टी आहेत ज्या आपल्याला कळत नाहीत. फक्त आपण नावच टाकू शकतोय, पेशंटचं वय वगैरे इतकंच टाकू शकतोय, पण बाकीचं काही टाकू शकत नाही. त्यामुळे क्लेम फॉर्म हा हॉस्पिटलमधूनच भरून घ्यावा. महत्वाचा आता आठवा मुद्दा आहे, हा सगळ्यात महत्वाचा आहे. मेडिकल हेल्थ इन्शुरन्स एजंट हा तुमचा व क्लेम कंपनीच्या मधील दुवा असतो. तर अदर हॉस्पिटलमधून घेतलेली सर्व्हिस व त्याची फाईल जेव्हा आपण मेडिकल हेल्थ इन्शुरन्स कंपनी जमा करता तेव्हा हॉस्पिटल व हेल्थ इन्शुरन्स कंपनी यांच्यामधील दुवा आपण स्वतः म्हणजे पॉलिसीधारक असतो. तेव्हा त्या कागदपत्रांची त्रुटी आल्यास ती सर्वस्वी पूर्ण करून देण्याचे काम हे पॉलिसीधारकाचे आहे. ती याची पूर्तता त्यांनी करावीच लागते. त्यामध्ये एजंट प्रत्यक्ष तुम्हाला काहीही मदत करू शकत नाही, तो कायद्याने गुन्हा आहे. त्यामुळे तुम्ही रिक्वेस्ट करत जाऊ नका, सर तुम्ही त्या डॉक्टरांकडे या, तुम्ही बोला. अदर डॉक्टरांशी बोलणं हे एजंटचं काम नाहीये. ते फोनवर एखाद्या वेळेस काहीतरी क्वेरी आली, कंपनीने तुम्हाला क्वेरी पाठवलेली असते, मेल केलेली असते, त्या हिशोबानं ते आपल्या फॅमिली म्हणजे त्या हॉस्पिटलमध्ये तुम्ही गेला त्या डॉक्टरांना जायचं, दाखवायचं आणि हे पूर्ण करून द्या, इतकीच विनंती करायची. ह्यात प्रत्यक्ष रित्या एजंट कोणताच एजंट किंवा ऑफिशनली लोक ह्याच्यात इन्व्हॉल्व्ह होऊ शकत नाही, हे लक्षात काय महत्वाचा ठेवा. तो मोठा गुन्हा आहे, त्याच्यामुळं तुमच्यावर केस पण पडू शकते. त्यामुळे जितके शक्य होईल तितके टाईप हॉस्पिटलमध्येच ट्रीटमेंट घ्यावी, अन्यथा ठराविक अडचणींना सामोरे जावे लागते. हे नेहमी पॉलिसीधारकांनी लक्षात ठेवावे. याची सर्वस्वी जबाबदारी ही तुमची आहे. धन्यवाद आणि हा व्हिडिओ सेव्ह करून ठेवा.